विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी ajit shingarputle आपल्या इतिहासाच्या लेक्चरमध्ये तुमचं स्वागत करत आहे. कालच्या तासिकेमध्ये मराठीच्या सत्तेचा विस्तार नेमका कसा झाला ते आपण कालच्या तासिकेमध्ये समजून घेतलेला आहे. मागील आपण एक महिन्यापासून मध्ययुगीन भारताचा इतिहास म्हणजे काय आपले विविध टॉपिक समजून घेतलेले आहेत. मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या हातात निर्णय आहे, कारण की तुम्ही योग्य दिशेला जावे हा आमचा उद्दिष्ट आहे. तुम्ही परीक्षेमध्ये यश प्राप्त करावे हे आमचे मुख्य उद्दिष्ट आहे, बाकी दुसरे काही नाही. तर आपण मागील तासापासून आपण कोणते कोणते घटक समजून घेतले एक महिन्यापासून, तर थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शिवपूर्वकालीन भारत, धार्मिक समन्वय, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, स्वराज्य स्थापना, मुघलाशी संघर्ष, स्वराज्याचा कारभार, आदर्श राज्यकर्ता, मराठ्याचा स्वातंत्र्य संग्राम, मराठ्याच्या सत्तेचा विस्तार, ते आपण समजून कालच्या तासिकेमध्ये घेतलेला आहे. तर आता आपण मुख्य विषयाला सुरुवात करणार आहोत. तर राष्ट्ररक्षक मराठे, आजच्या टॉपिकचे नाव काय आहे? राष्ट्ररक्षक म्हणजे काय, राष्ट्राचं रक्षण कोणी केलं त्याविषयी आपण आजच्या तासामध्ये माहिती घेणार आहोत. मराठ्याविषयी संक्षिप्त मध्ये माहिती घेणार आहोत. मराठा म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाही तर महाराष्ट्रातील राहणारे व्यक्ती असा त्याचा उल्लेख होतो. तर शाहू महाराजांनी बाजीरावांच्या मृत्यूनंतर म्हणजे काय, राजर्षी शाहू महाराजांनी काय केलं, नाही सॉरी एक मिनिट थोडं, सॉरी एक मिनिट, हा, तर शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर काय केलं, तर बाजीरावांना त्यांच्या सत्तेसाठी त्यांना परावृत्त केलं. तर त्यांचा मुलगा बाळाजी उर्फ नानासाहेब याला पेशवाईची वस्त्र दिले, म्हणजे पेशवाईची सत्ता प्रस्थापित केलेली आहे. नादिरशाहीच्या आक्रमणानंतर दिल्लीमध्ये अस्थिरता निर्माण झाली. तर नादिरशाही म्हणजे बाहेरून येणाऱ्या आक्रमकांनी त्यांनी काय केले, दिल्लीची तुर्तास लूट केलेली आहे. तर त्याची अस्थिरता उत्तर भारतामध्ये कशी झाली, अस्थिरता त्या काळी मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. तर नादिरशाहच्या आक्रमणानंतर दिल्लीची अस्थिरता निर्माण झाली होती. अशा परिस्थितीत उत्तरेमध्ये मराठ्याची सत्ता स्थिर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. उत्तरेमध्ये मराठ्याची सत्ता स्थिर करण्यासाठी कोणी केले, नानासाहेब पेशवे यांनी प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतात. तर त्यांनी प्रयत्न केले. या काळात अहमद शाह अब्दाली म्हणजे काय, अहमद शाह अब्दाली मध्ये त्यांनी काय केलं, पानिपत आणि मराठा समोर आव्हान निर्माण झालं. तर पानिपतचे युद्ध किती मध्ये झालं, तर पानिपतचे युद्ध, पहिले युद्ध, दुसरे युद्ध, तिसरे युद्ध हे मराठ्याच्या काळात आलेले आपल्याला दिसून येतात. तर या सर्व घडामोडीची आपण संक्षिप्त माहिती आपण आजच्या तासामध्ये घेणार आहोत. तर आपल्या प्रमुख मुद्द्याचं नाव काय आहे, उत्तरेकडील परिस्थिती, उत्तरेतील परिस्थिती.
तर अयोध्या प्रांताच्या उत्तर पश्चिम म्हणजे काय, आताचे अयोध्या प्रांत जिथे राम मंदिर झालं ना, त्या पूर्वीच्या काळामध्ये काय झालं, अयोध्या प्रांताच्या उत्तर पश्चिम लागून असलेल्या हिमालयात असलेला प्रदेश 18व्या शतकात रोहिलखंड म्हणून 18व्या शतकात ओळखला जातो. अफगाणिस्तानापासून असलेले पठाण या भागात स्थायिक, म्हणजे अफगाणिस्तानातून आलेले जे आक्रमक जे आहेत ना पठाण, ते त्यांनी काय केलं, या भागात स्थायिक झालेले आहेत. म्हणजे काय, या भागात राहिलेले होते. या पठाणाला काय म्हणतात? रोहिले. या पठाणाला काय म्हणतात? रोहिले. आणि खंड म्हणजे ज्या भागात राहतात त्याला काय म्हणतात? रोहिले खंड असे म्हटलं जातं. हे परीक्षेला 100% येण्याची शक्यता आहे बघा. तर या पठाणांना रोहिले म्हणत. गंगा यमुना नद्याच्या दोआब प्रदेशात त्यांनी धुमाकूळ घातला होता. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी अयोध्येच्या नवाबाने मराठ्यांना काय केलं, त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी म्हणजे अयोध्याचा जो नवाब आहे, गव्हर्नर आहे, त्यांनी काय केलं, मराठ्यांना त्यावेळी पाचारण केलेलं आहे. मराठ्यांनी त्यांचा काय केला, बंदोबस्त केला. म्हणजे काय बंदोबस्त म्हणजे काय, त्यांनी काय त्यांच्यासोबत काय केलं, युद्ध केलेलं आहे. यानंतर आहे अफगाणाशी संघर्ष. तर अफगाणिस्तानचा बादशाह अहमद शाह अब्दाली याला भारतातील संपत्तीचे काय होते त्या काळामध्ये आकर्षण होतं, ओढ होती. इसवी सन 1751 मध्ये त्यांनी पंजाबवर काय केलं, आक्रमण केली, स्वारी केली. या काळात मुघल प्रदेशात अंधाधुंदी निर्माण झाली होती. मुघल साम्राज्यामध्ये औरंगजेबच्या मृत्यूनंतर खऱ्या अर्थाने मराठ्याचे वर्चस्व निर्माण झालेलं आपल्याला दिसून येते. तर औरंगजेबच्या मृत्यूनंतर मुघल शासनामध्ये काय होती, अंधाधुंदी, अराजकता त्या काळामध्ये माजलेली होती. त्यामुळे मुघलांना अब्दालीच्या आक्रमणाची भीती होती. मुघलांना काय वाटत गेलं, मुघलांना अब्दाली म्हणजे बाहेरून येणाऱ्या परकीय सैन्याची त्यांना भीती वाटू लागली होती. या परिस्थितीमध्ये काय झालं, आपल्या संरक्षणाची मराठ्यांनी मदत घेणे हे त्यांना आवश्यक वाटले. म्हणून बादशहाला मराठ्याचे सामर्थ्य आणि प्रामाणिकपणा यांची त्याला खात्री पटली होती. दिल्लीमध्ये रक्षणार्थ मराठा एवढी दुसरी समर्थ सत्ताही त्या काळामध्ये होती का? त्या काळामध्ये मुघलानंतर मराठ्याची सत्ता स्थापन झालेली आपल्याला त्या काळामध्ये असलेली दिसून येते. त्याचा बादशहाला त्याची काय केली, खात्री महत्व पटलं होतं त्या काळामध्ये. दिल्लीच्या रक्षणार्थ मराठा एवढी दुसरी समर्थ सत्ता त्या काळामध्ये नव्हती. त्यामुळे बादशहाने 1752 मध्ये एप्रिल महिन्यात मराठ्याचा एक काय केला, एक तह केला, तह किंवा एक करार केला. मराठ्यांनी या करारानुसार रोहिले, जाट, राजपूत, अफगाण इत्यादी शत्रूपासून मुघल सत्तेचे काय केले त्या काळामध्ये संरक्षण केले करण्याचे त्यांनी काय केलं, मान्य केलं. या बदल्यात त्यांना रोख रक्कम त्या काळामध्ये मिळणार होती. शिवाय पंजाब, मुलतान, राजपुताना, सिंध, रोहिलखंड या भागातून चौथाई वसूल करण्याचा हक्क त्यांना त्या काळामध्ये मिळाला होता. तसेच अजमेर आणि आग्रा या प्रांताची सुभेदारी त्यांना मुघल बादशाहकडून मराठ्यांना सुभेदारी ही देण्याचे त्यांनी कार्य वसूल केलेलं आहे. म्हणजे त्या काळात म्हणजे राष्ट्ररक्षक म्हणजे काय, संपूर्ण देशाचे किंवा राष्ट्राचं रक्षण कोणी केलं तर मराठ्यांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. तर आपण अफगाणाशी संघर्ष या टॉपिक मध्ये समजून घेत आहोत. तर या प्रांताची मराठ्यांना काय केली, सुभेदारी देण्यात आलेली होती. या काळामध्ये या करारानुसार छत्रपतीच्या वतीने पेशवाईने शिंदे होळकरांच्या फौजा दिल्लीच्या संरक्षणार्थ, त्या काळी उत्तरेकडील शिंदे आणि होळकर हे अतिशय महत्वाचे घराणे असलेले आपल्याला दिसून येतं. त्याच्या रक्षणार्थ म्हणजे दिल्लीचे संरक्षणार्थ त्यांनी त्यांना पाठवण्यात आलेलं आहे. तर मराठे आणि दिल्लीकडे निघाले ही बातमी पोहोचतात अब्दाली मायदेशी पोहोचला. म्हणजे ही बातमी त्या काळामध्ये अब्दालीला समजली. त्यांना काय झालं, मायदेशात जाण्यास त्याला वेध निर्माण झालं, मायदेशी निघून गेला. मराठे मजल दरमजल करता दिल्लीला पोहोचले. मराठ्यामुळे अब्दालीचे संकट टळले. म्हणून बादशहाने मुघलांच्या सुभ्यातील चौथाईचा हक्क त्यांना देण्यात आला. या सुभ्यामध्ये काबूल, कंधार, पेशावरचाही त्या काळामध्ये समावेश होता. हे सुभे पूर्वी मोगल साम्राज्याचा भाग होते. आता अब्दालीच्या अफगाणिस्तान मध्ये करारानुसार हे सुभे अब्दाली पासून जिंकून घेत परत मुघलांच्या राजाला जोडणे हे मराठ्याचे कर्तव्य होते. या उलट किमान पंजाब पर्यंत प्रदेश अफगाण अंमलाखाली आणावा अशी अब्दालीची इच्छा होती. त्यामुळे आज ना उद्या मराठे आणि अब्दाली यांचा संघर्ष होणे काय होते त्या काळामध्ये अटळ होते. मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये अटळ होत असलेलं आपल्याला दिसून येते. यानंतर पेशवा नानासाहेब याविषयी आपण माहिती समजून घेणार आहोत. जॉईन झालेत का सगळे?
तर नाना पेशवे साहेब यांच्याविषयी माहिती घेऊयात. तर नाना पेशव्याचा भाऊ रघुनाथराव हा जयप्पा शिंदे, मल्हारराव होळकर यांना बरोबर घेऊन उत्तर भारतात अब्दालीशी संघर्ष युद्ध करण्यासाठी निघालेला होता. उत्तरेकडील स्थानिक सत्ताधाऱ्याच्या दृष्टिकोनातून दक्षिणेतील मराठे हे त्यांचे काय होते? दक्षिणेतील मराठे आणि उत्तरेकडील मराठे यांच्यामध्ये काय होते? त्यांचं काय होतं? दक्षिणेतील मराठे हे त्यांचे काय होते? स्पर्धक होते. मराठ्यांचा व्यापक दृष्टिकोन लक्षात न राहता मराठ्यांना मदत करण्याऐवजी ते काय केले? तटस्थ राहिले. म्हणजे मदत करण्याऐवजी त्यांनी काय केलं? भूमिका ठाम घेण्याचं त्यांनी ठरवलं. मराठीचे दिल्ली दरबारातील वर्चस्व हस्तक्षेप त्यांना रुचत नव्हता. मात्र सुरमजल जाट राणी केसरी यांनी पानिपतवरील युद्धात जखमी झालेल्या मराठ्यांना त्यांनी काय केली? मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे उत्तरेतील काही कट्टरपंथीय मराठ्याकडे परधर्मीय म्हणून पाहत होते. त्यांनाही मराठ्याचा व्यापक दृष्टिकोन समजून न घेता मराठ्याचे वर्चस्व कमी व्हावे म्हणून अब्दालीला हिंदुस्थानावर आक्रमण करण्याचा त्यांनी काय केला? आग्रह केला. त्या काळामध्ये बघा, दक्षिणेतील मराठी आणि उत्तरेकडील मराठीमध्ये ठिणगी पेटलेली होती. त्यांचं एक कारण काय होतं? अब्दाली होता. अब्दाली त्यांचं काय केलं? संपूर्ण अफगाण, संपूर्ण भारत आपल्या ताब्यात घ्यायचं असं त्याचं धोरण होतं. त्या धोरणाला विरोध कुठून झाला? या धोरणाला दक्षिण मराठ्याच्या कडून विरोध झालेला आहे. आणि उत्तर मराठ्यांनी काय केलं? अब्दाली संघर्ष युद्ध करावे म्हणून त्यांनी काय केला? त्या काळामध्ये आग्रह केलेला आपल्याला दिसून येतो. तर हिंदुस्थानावर आक्रमण करण्याचा आग्रह केला. अब्दालीचा मराठ्याचा पराभव करून त्यांना दक्षिणेत, म्हणजे का मराठ्याचा पराभव करून त्यांना नर्मदा नदीच्या पलीकडे हुसकावून देईल यांची त्यांची हे त्यांना काय होते त्या काळामध्ये त्यांना अपेक्षा होती. आता समजलं का तुम्हाला? त्याचप्रमाणे काय झालं आपण नंतर समजून घेऊयात, म्हणजे आता आपण रिपीट करणार आहे. त्याचप्रमाणे उत्तरेतील काही कट्टरपंथीय परधर्मीय म्हणून पाहत होते. त्यांनी मराठ्याचा या दृष्टिकोन समजून न घेता मराठ्याचे वर्चस्व कमी व्हावे म्हणून अब्दालीला हिंदुस्थानावर आक्रमण करण्याचा आग्रह केला. अब्दालीचा मराठ्याचा पराभव करून त्यांना दक्षिणेत नर्मदा पार हुसकावून देईल अशी त्यांना काय होती? अपेक्षा होती. आता आपण काय समजून घेतलं? अफगाणाशी संघर्ष म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. यानंतर आहे उत्तरेकडील परिस्थिती, त्यानंतर आहे अफगाणाशी संघर्ष. अटकेवर मराठ्यांचा ध्वज फडकला, ध्वज फडकला.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण अटकेवर मराठ्याचा ध्वज कसा फडकला याची माहिती घेणार आहोत. एक मिनिट.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण अटकेवर मराठ्याचा ध्वज कसा फडकला याविषयी माहिती घेणार आहोत. तर नजीब खान हा रोहिल्याचा सरदार होता. उत्तर भारतातील मराठ्याचे वर्चस्व त्याला सहन होत नव्हते. नजीब खानच्या सांगण्यावरून अब्दालीने भारतावर काय केली? पुन्हा स्वारी केली. ही त्यांची भारतावरील कितवी स्वारी होती? पाचवी स्वारी होती. अगोदर अब्दालीने किती स्वाऱ्या केल्या? चार स्वाऱ्या केल्या. ही किती पाचवी, ही स्वारी पाचवी होती. हे परीक्षेला येते बघा. त्याने दिल्लीला जिंकून घेतले, मोठी लूट केली. दिल्लीचे काय केली त्या काळामध्ये? मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये मोठी लूट केलेली आहे. तो अफगाणिस्तानात परत गेला. रघुनाथराव व मल्हारराव होळकर हे पुन्हा उत्तरेत गेले. त्याने दिल्ली घेतली. त्यानंतर अब्दालीच्या अधिकाऱ्यांना पिटाळून लावून पंजाब जिंकला. अब्दालीच्या सैनिकांचा पाठलाग करत मराठे इसवी सन 1758 मध्ये काय मराठ्यांनी काय केले? अटकेपार झेंडा कधी रोवला? तर इसवी सन 1758 मध्ये अटकेपर्यंत गेले. अटकेवर मराठ्याचा पहिला ध्वज फडकला. अटक हे ठिकाण आजच्या पाकिस्तानमध्ये. मराठ्यांनी अटकेपार पेशावर पर्यंत मोहीम काढली. तथापि त्यांनी आपल्या प्रभुत्वाखाली आणलेल्या या प्रदेशाची व्यवस्था नीट लावली नाही. तर याविषयी आपण अटकेवर मराठ्याचा झेंडा कसा फडकला याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. म्हणजे अटक म्हणजे आजच्या पाकिस्तानामध्ये असलेले आपल्याला दिसून येते. तर त्या काळामध्ये मराठ्यांचे राष्ट्ररक्षक धोरण हे कसे होते त्याविषयी आपण माहिती समजून घेत आहोत. यानंतर आहे दत्ताजीचा पराक्रम. पंजाबवरील पकड घट्ट करण्यासाठी नजीब खानने पारिपत्य करण्यासाठी काय केले? पेशव्याने दत्ताजी शिंदे व जनकोजी शिंदे यांना उत्तरेकडे पाठवले. दत्तोजी उत्तरेकडे गेला. नजीब खानाने दत्तोजीला वाटाघाटीत काय केलं? अडकवून ठेवलं. म्हणजे त्या काळामध्ये वाटाघाटी ही महत्वाची मानली जाते. त्या वाटाघाटीमध्ये नजीब खानने काय केलं? त्यांना अडकून ठेवण्यात आलं. अब्दालीला मदतीस येण्याची विनंती केली. हा संदेश मिळतात अब्दालीने पुन्हा भारतावर किंवा भारतावर स्वारी करण्यास निघाला, चालून आला. दत्ताजी व अब्दाली यांची यमुना तीरावर बुराडी घाट येथे गाठ पडली. जोरदार युद्ध झालं, लढाई झाली. दत्ताजींना असामान्य शौर्य गाजवलं, परंतु या लढाईमध्ये दत्ताजीला वीरमरण आलेलं आहे.
तर दत्ताजी हा मोठ्या शौर्याने लढला, पण अखेरीस रणांगणावर घायाळ होऊन पडला. नजीब खान रोहिल्याचा सल्लागार कुतुबशहा हत्तीवर उतरून घायाळ झालेल्या दत्ताजीला आला. त्याने दत्ताजीला विचारले, "क्यों पटेल जी, हमारे साथ तुम और भी लढोगे?" दत्ताजी घायाळ अवस्थेत पडला होता, पण कुतुबशहाचे शब्द ऐकताच त्याने बाणादार उत्तर दिले, "हा, बचेंगे तो और भी लढेंगे." याविषयी आपण दत्ताजीचा पराक्रम याविषयी आजच्या तासामध्ये माहिती घेतलेली आहे. यानंतर आहे सदाशिवराव भाऊ. सदाशिवराव भाऊ. तर अब्दालीचे पारिपत्य करण्यासाठी नानासाहेबांनी आपला चुलत भाऊ सदाशिवराव भाऊ थोरला आणि मुलगा विश्वासराव यास काय केले? उत्तरेकडील पाठवलं. त्याचबरोबर प्रचंड फौज व प्रभावी तोफखाना होत्या. इब्राहिम खान गारदी हा त्यांचा तोफखान्याचा काय होता त्या काळामध्ये प्रमुख होता. तर आता आपण पेशवाईचे युद्ध, आपलं पेशवाईचा कालखंड आपण समजून घेतलेला आहे. आपण बाळाजी विश्वनाथ पासून ते शेवटच्या राजापर्यंत आपण डिटेलमध्ये माहिती समजून घेतलेला आहे, घेणारच आहोत. तर तुम्हाला राष्ट्ररक्षक मराठे हे अतिशय तुम्हाला महत्वाचं आहे, कारण की प्रत्येक परीक्षेला हा याच्यावर प्रश्न आलेलेच आहेत. तर मदत करत नाही वाटत असलं तर तुम्ही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका, कोणत्याही प्रश्नपत्रिका चाळून बघा आणि दुसरं म्हणजे तुम्ही पुस्तक वाचून बघा, त्या पुस्तकामध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये. तुम्ही जर गट क, गट ब, कंबाईन किंवा शिक्षक भरती वगैरे जे परीक्षा देत असाल त्याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आपण इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास आपण 2-3 दिवसापासून, आता आता आज तारीख आहे 5, तर आपण 9 तारखेपासून आधुनिक भारताचा इतिहास आपण सुरू करणार आहोत. तर आपलं काय चालू होतं? तोफखान्याचा प्रमुख होता. तोफखान्यावर जर त्याने इसवी सन 1760 मध्ये लातूर जिल्ह्यातील उदगीरच्या लढाईमध्ये निजामाचा त्या काळामध्ये पराभव केलेला होता. यानंतर आहे पानिपतचं रणसंग्राम. पानिपतचा रणसंग्राम.
तर उत्तरेच्या मोहिमेमध्ये सदाशिवराव भाऊने दिल्ली जिंकून घेतली. त्यानंतर मराठ्याचे सैन्य आणि अब्दालीचे सैन्य येथे समोरासमोर आले. 14 जानेवारी 1761 रोजी मराठ्यांनी अब्दालीवर हल्ला करून लढाईला सुरुवात केली. ही पानिपतची कितवं युद्ध आहे? पानिपतचं तिसरं युद्ध आहे. अगोदर दोन युद्ध झालेलं आहे. तर पानिपतच्या तिसरी लढाई होय. या लढाईत विश्वासरावाला गोळी लागून तो ठार झाला. हे सदाशिव भावाला समजताच तो बेभान होऊन शत्रूवर तुटून पडला. या युद्धाच्या धुमचक्रीत तो दिसेनासा झाला. आपला नेता नाहीसा झालेला पाहून मराठ्याच्या सैनिकाचा धीर खचला होता. त्याच वेळी अब्दालीचा राखीव व ताज्या दमाच्या सैन्याने मराठ्यावर हल्ला केला, युद्ध केलं. मराठ्याचा पराभव झाला. महाराष्ट्रातील एक संबंध तरुण पिढी एक गारद झाली. त्याचं एक कारण कोणतं आहे? तर पानिपतचं युद्ध आहे. मराठा आणि अब्दालीचा तिसऱ्या पानिपतचे युद्ध झालेले आपल्याला दिसून येते. तर एक तरुण पिढी गारद झाली. अनेक पराक्रम सरदार धारातीर्थ पडले. धारातीर्थ पडले म्हणजे काय? जमिनीवर पडले. तर पानिपतच्या युद्धात सुमारे 1.5 लाख लोक मारले गेले. एका पत्रात सांकेतिक वर्णन पुढील प्रमाणे केले आहे. दोन मोते गळाले, 27 मोहरा हरवल्या आणि रुपये खुर्दा किती गेले याची गणतीच नाही. परक्या अब्दालीला येथे राज्य करण्याचा नैतिक हक्क नाही. या व्यापक भूमिकेतून मराठे अब्दालीशी लढले. या सर्व याचे उद्देशीय असून अब्दालीचा परकीय शत्रू आहे अशा आशयाचे पत्र लिहून सदाशिवरावांनी आपल्या उत्तरेकडील सत्ताधाऱ्यांना काय केलं? मराठीचे व्यापक व सर्वसमावेशक भूमिका त्या काळी कळवली आहे. तर राष्ट्ररक्षक मराठे म्हणजे काय? शत्रू कोण होता? शत्रू अब्दाली होता. अब्दाली हा काय होता? त्यांचं ध्येय काय होतं? अफगाणापासून भारतापर्यंत राज्य काबीज करण्याचा हा त्याचा उद्देश होता. उद्देश साध्य झाला का? उद्देश साध्य झाला नाही. तर पानिपतचं युद्ध झालं. पानिपतच्या युद्धामध्ये काय झालं? मराठे आणि अब्दालीचं युद्ध झालं. मराठ्यांचा पराभव झाला आणि अब्दालीचा विजय झालेला आहे. तर मराठे अब्दालीशी लढले. आपण उद्देशीय असून अब्दालीचा परकीय शत्रू आहे अशा आशयाची पत्र लिहून सदाशिवराव भावांनी उत्तरेकडील सत्ताधारांना मराठ्याची व्यापक व सर्वसमावेशक भूमिका कळवली. परंतु त्याला अनुकूल प्रतिसाद दिला का? अनुकूल प्रतिसाद न देता सत्ताधारी तटस्थ राहिले. साहजिकच भारताच्या रक्षणाची जबाबदारी एकट्या मराठ्यावर पडली. भारत हा एक देश असण्याची व त्यांचा राजा धर्माने कोणीही असला तरी सर्वांनी त्याला पाठिंबा देण्याची जाणीव इतिहासात पहिल्यांदा मराठ्यांनी जाणीव करून दाखवलेली आहे असे आपल्याला म्हणता येईल. तर अशा प्रकारे आपण काय पाहिलं तर अफगाणाशी संघर्ष, त्यानंतर अटकेवर मराठ्याचा ध्वज फडकला, दत्ताजीचा पराक्रम, पानिपतचा रणसंग्राम याविषयी आजच्या तासामध्ये माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आपण भेटू आता राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये.